असं असं हसत राहायचं. <laughs> आता किती वर्ष आली तुम्हाला इकडे?
झालं आम्हाला साहेब पंधरा सोळा वर्ष झाले.
पंधरा सोळा वर्ष. हे एरिया?
आम्ही इकडे येऊन पंचवीस वर्ष झाले. धंदा लावून आम्हाला पंधरा वर्ष झाले.
अच्छा.
मग मध्ये काही कारणाने बंद ठेवलेलं, कारण नेलेलं सगळं उचलून, म्हणून त्रास झाला.
अच्छा अच्छा अच्छा.
मग नंतर परत रस्त्याचा त्रास झाला, त्याच्यामुळे बंद त्याच्यामुळे बंद ठेवलं.
अरे हा, बरोबर, कन्स्ट्रक्शन चालू असतं.
आता माझ्या मिस्टरांना अटॅकच झालाय.
अरे बाप.
हा, त्याच्यामुळे मी करते, म्हणून मला जरा सहकार्य करा तुम्ही लोक.
आता हे तुम्ही काय वडे वडे हां, येस येस. वडे वडे कसं काय, किती रुपये?
पंधरा रुपये वडापाव, स्वस्त आणि मस्त.
पंधरा रुपये. आता काय आता काय बनवणार तुम्ही वडे?
हे काय बनवले ना, स्वस्त आणि मस्त.
अच्छा, हे वडे आणि काय काय करता तुम्ही?
वडे आणि मेथी पालकची भजी, मिरच्या असतात, समोसे असतात, हा सगळं असतं.
अरे वा, मस्त, खरंच छान. आता हे बनवणारच मी याच्यातले काय?
याच्यातलं आता भजी बनवते, थांबा जरा.
हा, भजी, हा चालेल.
मेथी पालकची भजी बनवते.
आणि मेथी पालक भजी कशी?
अं, मेथी पालक भजी म्हणजे सगळ्या भाज्यांची असते आणि ती तीस रुपये प्लेट, तीस रुपये प्लेट.
बरोबर. आणि किती किती प्लेट? अच्छा, आणि किती चार पाच सहा येतात असे पीस?
नाही, भरपूर चांगली एवढी देते.
भरपूर पोट भरून येतात. अच्छा.
हा, तुम्ही टेस्ट करा.
आता हे कसले? मेथी, मेथी पालक, मेथी पालक मिक्स आहे.
ही मेथी पालक टेस्ट करा. हा, मिक्स मेथी कोथिंबीर, म्हणजे हे सगळं भाज्यांनी पौष्टिक पौष्टिक पौष्टिक, हा हेल्दी, म्हणजे असं चांगलं म्हणजे बघा.
अरे वा, अरे वा, म्हणजे पौष्टिक आहे, पौष्टिक आहे. आणि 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 लहान मुलांनी खाल्लं तर चांगलं आहे उलट.
हा, लहान मुलांनी अगदी मिरची नसते, काय नसतं, छान असतं खायला, चविष्ट आहे.
<laughs> बरोबर बरोबर. वा.
आणि राहायला आम्ही इकडेच आहे.
अच्छा, आणि हे एरिया कुठचा आहे हा?
हा Charkop area, sector सेक्टर दोन.
Charkop sector काय? सेक्टर दोन. आणि इकडे फेमस काय असं लँडमार्क कसं काय?
हा, Police station.
कुठे आहे? इकडे समोर आहे.
हे काय समोर
अच्छा, समोर चारकोप पोलीस स्टेशन.
पुढे
अच्छा, आणि हे इथे तुमचं कॉर्नरलाच आहे.
आमचं कॉर्नर आहे.
आणि हे एक ग्राउंड आहे इकडे ना?
हा हा ग्राउंड आहे.
ग्राउंड आहे समोर, समोर इकडे ग्राउंड आहे.
हो हो
आता मालवणी जत्रोत्सव चालू आहे इकडे, सुरू आहे दोन हजार पंचवीस.
हा
म्हणजे लोकांना काही दोन हजार पंचवीस ला केलेलं आहे. <laughs>
हो
मग ह्याच जागेवर तुम्ही होता पंधरा वर्ष सुरू केलं तेव्हा.
हो, याच जागेवर भरपूर वर्ष म्हणजे.
पण हे एरिया पूर्ण चेंज झाला असेल ना?
हा, एरिया चेंज झाले आता. म्हणजे आम्ही आलो तेव्हा हे नव्हतं, आता बिल्डिंग वगैरे झाल्या.
बिल्डिंग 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 भरपूर झाले आहेत. बरोबर
पहिला कसं हे होतं आपलं, जंगल वगैरे होतं, पूर्वी जंगल वगैरे होतं, आता कसं चांगलं झालंय, ते बरं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. हे थोडं बारीक गॅस ठेवता ना, म्हणजे आतून शिजायला पाहिजेत, नाही तर बाहेरून लाल होतं, आतमध्ये कच्चे राहतात.
हा, म्हणजे एकदम आतून छान होता. हा, नाही ना, हा तसं नको व्हायला म्हणून सांभाळून घ्या.
<laughs> तुम्ही तुम्ही इथे असता? सॉरी. अच्छा अच्छा, सुन.
ही सून माझी सून आहे.
अरे वा वा वा.
हा,
नाही, दोन वडापाव मस्त.
चटण्या पण चांगल्या असतात.
अच्छा, दोन्ही दोन्ही चटण्या हे करतात, तिखट आणि गोड.
हा हा, हे घे, दोन्ही चटणी हिरवी असते.
बरोबर बरोबर बरोबर.
हे घे बेटा, चटण्या पण हे आहे, चांगल्या आहे.
ओके, पैसे देऊ नका, मी देतो. आणि या मिरच्या तर खाल्ल्या तर मस्त एकदम लागतात.
हा, <laughs> ते मिरची हवे कोणाला घ्या, घे बाय.
त्याला त्याला नको. हा, अजून एक घे, अजून एक घे.
येतात साहेब, घ्या घ्या खा.
चव कशी आहे? चव येता तुम्ही इकडे खायला?
छान. हा, येतात ती पोरं कधीची, माझ्या लहानपणापासूनची पोरं येतात ती, एवढी एवढी पोरं होती.
कसं काय चव? एकदम एवन. अरे वा. <laughs> हम्म.
मला म्हणते हा ना बाळा, आज हो आपको खिला.
Yes.
हे काय तुमचं नाव काय म्हणाले?
वा.
काय नाव काय म्हणालात तुमचं?
फुडी फुडी हा foodie Amit Suresh Samant हे युट्यूबवर आहे.
आमचं नांदोसकर.
अच्छा,
हा,
हा, Amit Suresh Samant.
Foodie Amit Suresh
हा,
अच्छा अच्छा.
Samant YouTube.
सबस्क्राईब करा, शेअर करा <laughs> आणि लाईक करा. <laughs>
पहिल्यांदा या बाजूला आला.
हो, इथे अं, जास्त हे येणं होत नाही, कधीतरी आलो तर. आता हे महोत्सवाने बघायला आलो, बघायला
साहेब
अच्छा,
बघून येऊया.
नाही नाही, खूप चांगलं आहे. मी आता घरी नेलं असतं तर तुम्हाला चहा पाणी पण पाजलं
चांगलं आहे तिकडे.
<laughs> Thank you, thank you.
असतं. आता इथे चहावाला आला तर पाजते तुम्हाला.
<laughs> असे कुरकुरीत व्हायला पाहिजे मस्त लाल लाल.
हा, कुरकुरीत व्हायला पाहिजे. आता तुम्हाला टेस्ट देते करायला, खा तुम्ही.
आज तिकडे अं, पैठणीचा खेळ पण आहे.
अच्छा, आज आहे तिकडे.
हा,
अच्छा अच्छा.
हो, मग जा तुम्ही, बरोबर आलात.
होम मिनिस्टरचा.
तुम्ही तुम्ही इकडे इकडे
मी इथे राहते.
मी इकडे राहते ह्या बिल्डिंग मध्ये.
अच्छा, समोरच. म्हणजे तुम्ही येता इकडे खायला.
हा, ही बी आई बरी आहे, तिची आई बी यायची.
<laughs> सुरू तुम्ही केलेलं तेव्हा काय काय सुरू केलेलं? सुरुवातीला वडापाव ठेवलेला,
सुरुवातीला वडापाव केलेला, कांद्याची भजी, कांद्याची भजी पण पण आता कसं जरा काढत नाही, आता जरा कांद्यामध्ये महाग झालेले ना
पण त्यावेळी पंधरा वर्ष. अच्छा, कांद्याची भजी ठेवता? अरे वा. अच्छा, नाही नाही, पण त्यावेळी सुरू केलेलं त्यावेळी किती होते वडापाव?
कांदे भजी. अं, त्यावेळेला बारा रुपये होता वडापाव त्यावेळेला, हो बारा रुपये.
पंधरा वर्षापूर्वी. अच्छा, म्हणजे आता जास्त वाढवले ना तुम्ही?
नाही नाही वाढवले, कारण कोणाचा गरीब सामान्य माणूस खाऊ शकतो.
अच्छा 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 अच्छा. सामान्य सामान्य नाही, सामान्य माणूस खायला पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे,
हो, सामान्य माणूस खाऊ शकतो, त्यांचं चांगलं होईल.
बरोबर आहे. नाही तर उगाच वाढवून वाढवून काय अर्थ नाही त्याच्यात.
मला आपण आशीर्वाद. नाही नाही नाही, मी पैशाची लालची नाही. मला देवाने थोडं दिलं ना, त्याच्यात मी समाधान होतो.
व्हेरी नाईस, खरंच छान. व्हेरी नाईस, खरंच छान, खरंच छान.
मी खरं एवढ्या वर्षे जेवणाची कामं करून करून संसार केलेला आहे.
अरे वा, छान. म्हणजे कष्ट कष्ट केलेले आहेत, भरपूर कष्ट केले आहेत.
अगदी शून्यातून कष्ट कष्ट, आणि अजून पण तसंच करते, कारण की आता मिस्टरांची तब्येतच खराब आहे म्हटलं मला करणं भाग आहे.
व्हेरी नाईस.
असं आहे, कष्ट कष्टच करते.
वा,
आता तुम्ही हे खाऊन बघा.
आता कुरकुरीत झाले एकदम मस्त. एक
हा, एकदम मस्त झाले.
फोन पडला तर याची भजी होऊन जाईल, <laughs> फोनची भजी होऊन जाईल. <laughs> वा, बाजूवाल्याला तर एकदम सुगंध येत असेल तो. <laughs> हा, झाले एकदम मस्त सुंदर तयार कुरकुरीत. याच्यात मेथी, पालक, कोथिंबीर, कांदाचा टाकता याच्यात, मग टेस्टसाठी कांदाचा असतो याच्यात.
मेथी, पालक, कोथिंबीर, हा कांदा पण टाकतो, कांदा पण असतो.
आणि किती रुपये? तीस रुपये.
टाका तुम्ही तीस रुपये तीस.
तीस रुपये ना प्लेट? बरोबर. मस्त.
अरे टायमिंग कसं तुमचं?
काय नाही, मी येते साडेचार पाचला येते आणि मग लावते पाच ते साडेनऊ दहा पर्यंत.
आणि पाच ते मग सकाळी नसतं तुम्ही?
नाही, सकाळी नसते, कामाला जाते ना जेवणाच्या पूर्वीपासून जात होते म्हणून मग त्यांना आता त्यांच्या अंगावर पैसा घेतलाय ना त्यामुळे.
दहापर्यंत असतं. अच्छा अच्छा, बरोबर. तुमचं सगळ्यांचं धन्यवाद, सगळ्यांचं धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
हा, घ्या तुम्ही आता.
एकदम कुरकुरीत आहे मेथी. हा मस्त आहे,
आणि घरगुती आहे, घरगुती एकदम असं उघडं नाही किंवा हे नाही.
घरगुती आहे. मेथी, पालक, कांदा, कोथिंबीर सगळे याच्यात सुंदर आहे एकदम घरगुती.
एक एक.
व्हेरी नाईस, खरंच छान, ए वन.